नमस्कार मित्रांनो, विविध चित्रपटांमध्ये एकशे चौवेचाळीस वेळा पोलीस अधिकाऱ्याची भूमिका साकारण्याचा विक्रम असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्याची प्राणज्योत मालवली. पाहूयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सुप्रसिद्ध अभिनेते जगदीश राज यांचं फुफ्फुसाच्या आजाराने निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण manoranjan विश्वात शोककळा पसरली. जगदीश राज खुराना म्हणून जन्मलेल्या त्यांनी एकोणीसशे साठपासून एकोणीसशे ब्याण्णवमध्ये निवृत्तीपर्यंत चित्रपटांमध्ये काम केले. त्यांच्या काही लोकप्रिय चित्रपटांमध्ये दीवार, डॉन, शक्ती, मजदूर, ईमानधरन, गोपीचंद जासूस, सिलसिला, आईना, बेशरम यांचा समावेश आहे. जगदीश यांनी कधीकधी खलनायकाची भूमिका देखील साकारली होती आणि काही वेळा न्यायाधीशाची भूमिका त्यांनी साकारली. तरी त्यांना पोलीस अधिकारी म्हणून एकशे चौवेचाळीस वेळा काम केल्याबद्दल प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या पश्चात दोन मुली असून त्यांची मुलगी अनिता राज ही लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते जगदीश राज यांना भावपूर्ण श्रद्धांजली.